नमस्कार मित्रांनो, civic dairy & farmingच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपलं. सध्या आता गरमीचे दिवस चालू आहेत, उन्हाळा भरपूर तीव्र जाणवतोय आणि अजूनही जाणवणार आहे. तर माझा मी जे गोट्यात केलं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की मित्रांनो, जास्त खर्च केला म्हणजेच गोटा चांगला आहे असा हिशोब नसतो. जर आपण फॉगर सिस्टीम गोट्यात बसवले पाहिजेत किंवा गुरांना थंड करण्यासाठी फॉगर असतील, पंखे असतील, हे वापरले पाहिजेत मित्रांनो. कारण आता सध्या वातावरण खूप गरम आहे. तुम्हाला हे दिसत असतील फॉगर पडताना किंवा तुम्हाला आता सांगता नाहीत मी व्हिडिओ दिसतोय की नाही, पण नॉर्मल दिसते एकदम बारकाव्यानं बघितलं तर ते जाणवतंय की पूर्ण फॉगर पडतात. आणि त्यामुळे बघा मित्रांनो, सगळी जनावर आपली रवत करतायत, शांत उभे आहेत. आता दुपारचा ऑलमोस्ट 12 ते 1च्या दरम्यानचा टायमिंग चालू आहे. गरमी बाहेर भरपूर आहे, पण जे थंड झालेले गुरं बघा बाहेर मित्रांनो थोडंफार खाण्यासाठी जाण्याचा प्रयत्न करतात. आता एवढ्या गरमीत गुरं जात नाहीत आणि ही गुरं सगळी एकदम शांत निवांत आहे. तर मित्रांनो, हे करण्यासाठी जास्त पैशाची गरज नसते. काही लोकांनी मी बघितले पण 5-6 हजारचे किट घेतात वगैरे, त्यांना ते अफोर्डेबल आहेत, ते बिनधास्त घेऊ शकतात. पण मित्रांनो, नॉर्मली ह्या गोष्टीसाठी आपल्या घरातला पंप आणि एक ठिबकची 20 mmची पाईप, शिवाय फॉगर एक 100-100 रुपयाला भेटतात. तर मला सगळा सरासरी एक 1001 रुपये खर्च आला, अडॅप्टर वगैरे छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या पकडून. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपलं एक 20 mm ठिबकची पाईप जी आपल्या वर अडकवलेली दिसते, तुम्हाला दिसत म्हणजे लहान आहे त्यामुळे दिसत नसेल, पण वर आहे बघा अडकवली दिसते. त्यातून आम्ही डायरेक्टच आपले जे फॉगरचे जे सिस्टीम पाईप आहे ते फॉगरची 100-100 रुपयाला फॉगर भेटतात, ते डायरेक्ट त्यात इंजेक्ट केलेत आणि त्यातून हे फॉगर चालवलेत. एका पंपा मित्रांनो 5 फॉगर आरामात चालतात. फक्त त्यात एवढाच त्रास असतो की बटन चालू बंद करायला लागतं. आता हे जे डबल मोटरचं आहे, पण मी आता सिंगलच चालवतोय कारण डबल मोटरवर जास्त फॉगर लागतात. मला हे 5 फॉगरला एक मोटर सिंगल एफिशियंट होते. अजूनही 5 बसवायचे असतील तर मी बसवू शकतो, पण सरासरी नॉर्मली आपल्या घरात जी आपला पंप आहे त्याच्यावर 4-5 फॉगर आरामात चालतात. तर मित्रांनो, एक 1000-1200 रुपये खर्च केला ना की आरामात त्याचं काम होऊन जातं. आणि याच्यासाठी मला नाही वाटत की कुठली कोणाला बोलवून कोणाला काय सिस्टीम बसवायची गरज आहे. जरी अगदी कोणाला हवे असेल तरी सुद्धा आपण ते ट्राय करू शकतो बसतात की नाही, किंवा आपल्या सबस्क्रायबरमध्ये कोणाकडे जर नंबर असतील की ऑटोमॅटिक सिस्टीमचे किंवा कोण बसवणार आहे किंवा ऑटो जे मिळतात जे 7-8 मिनिटं बंद राहतात आणि 1-1.5 मिनिटं चालू राहतो, अशा पद्धतीचे ऑटो जरी मिळाले किंवा कोणाकडे माहीत असेल कॉन्टॅक्ट, तर प्लीज मित्रांनो कमेंट करा. आणि हे पुन्हा एकदा दाखवतोय बघा, हे अशा पाईपमध्ये आम्ही डायरेक्टच इंजेक्ट केलेत फॉगर आणि ते सरळ लटकते ठेवलेत, त्याला वेट असतं खाली.
अशाच प्रकारचे आम्ही टोटल 5 फॉगर बसवलेत. 45 फुटाच्या शेडमध्ये ऑलमोस्ट एक 35 फूट ते 40 फुटाच्या दरम्यान एरिया कव्हर करतो. शिवाय हे पंखे पण चांगले मोठे लावलेले आहेत की जेणेकरून वातावरण खेळत राहील, हवा फिरती राहील, त्यामुळे जनावरांना कमीत कमी त्रास होईल. नाहीतर मित्रांनो बघितलं मी की जनावरांचं आता सध्या वातावरणामुळे खूप त्रास होतोय. बघा आमची सगळी जनावरं ऑलमोस्ट रवत करतायत. आणि हे कशामुळे मित्रांनो, वातावरण थंड ठेवण्याचा प्रयत्न करतोय म्हणून. नाहीतर आता सध्या बघाल तर दुपारच्या टायमिंगला जनावरांचं धापा देणं किंवा हा जीभ बाहेर काढून हे करणं, म्हणजे धापा देणं, जीभ बाहेर काढून हे स्ट्रेस जाणवत आहे. तर अशा गोष्टी मित्रांनो जेवढ्या शक्य असेल तेवढ्या टाळा, कारण एखादं जनावर वरखाली झालं तर ते आपल्याला सहन करणं अवघड आहे. त्यामुळे शक्य असेल तेवढं जनावरांसाठी करता येईल तेवढं करून घेऊ.